नाही. ठीक आहे, राहू द्या. म्हणून मी आज या ठिकाणी असं आव्हान करणार आहे, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणल्याच्या नंतर एक पत्रकार या ठिकाणी मानलं जातं आणि माझी विनंती आहे सर्व ह्या देशातील म्हणजे जे जे काय राज्यातील जे काय मोठमोठाले राष्ट्रीय पक्ष आहेत असं सर्वांना मी आव्हान करू इच्छितो की लातूर लोकसभा मतदारसंघामधून बार या ठिकाणी उमेदवार देत असताना आपण थोडा विचार करावा. आणि आमची एक आमचं असं आव्हान आहे की एक रघुनाथ बनसोडे म्हणून एक साधा पत्रकार, साधा कार्यकर्ता, सामान्य माणूस म्हणून सर्व राजकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांना माझी अशी नम्र विनंती आणि कळकळीची नम्र विनंती आहे की लातूर सभा लोकसभा जे काय राखीव मतदारसंघ आहे त्यामधून रघुनाथ बनसोडे लोकसभेसाठी उमेदवार म्हणून आपण सर्व पक्षाच्या वतीनं जाहीर करावं आणि जाहीर पाठिंबा देऊन माझ्यासाठी मला उमेदवार म्हणून आपण सर्वांनी सहकार्य करावं असं मी या ठिकाणी सर्व राजकीय पक्षासहित, प्रादेशिक पक्षासहित, संघटने, सामाजिक संघटनेसहित मी या ठिकाणी नम्र विनंती करतो. कारण तुम्हाला या मतदारसंघात उमेदवारच भेटत नाही, मग तुमच्या तुमच्यामध्ये मतभेद बाजूला सारून आम्ही देखील आमचं आयुष्य गेलेलं आहे. लातूर जिल्हाच नाही, पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी आमच्या बाबतीमध्ये बघितलेला आहे. आम्ही अनेक प्रश्न ह्या लातूर महारा या महाराष्ट्राचे राज्य मुख्य आपल्या या राज्याचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेब असताना आम्ही होलार समाजाला घरे दिले पाहिजेत, ज्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहेत अशांना घरं मिळाले पाहिजेत, ह्या राज्यामध्ये घर तिथे शौचालय झालं पाहिजे, हे प्रामुख्यानं प्रथम आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. अनेक आंदोलनं आणि तुम्ही बघितलेले आहे जे सामाजिक आहेत त्या पद्धतीनं आम्ही जे जे आंदोलन आम्ही केलेले आहेत लोकांच्या प्रश्नासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलनं केलेलेच आहेत. या राज्यामधल्या तुम्ही बघितला असाल ऑटो जे काय गोरगरीब सुशिक्षित बेकार बॅचलर विद्यार्थी अक्षरशः ऑटो ऑटो रिक्षा चालवत होते आणि राज्य सरकार शासनाने जे काय आरटीओचं काय परमिट होतं ते बंद केलं होतं. आम्ही लातूर जिल्हा बंद केला त्यांच्या मागणीसाठी, परमिट चालू झालं पाहिजे. आणि अक्षरशः त्यावेळेस त्या पद्धतीनं बरेच गुन्हे आमच्यावर तर काय तुम्ही रघुनाथ बनसोडे या ठिकाणी बोलतोय म्हणून नाही, जिल्हा प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, त्या ठिकाणी रघुनाथ बनसोडे म्हणून या ठिकाणी जर बघितलं तर आम्ही ज्या ज्या गोष्टी सामाजिक असतील या ठिकाणी सोबत घेऊन ते प्रश्न घेऊन आम्ही मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज म्हाडाच्या जे घरकुल योजना असतील या संदर्भात प्रथम देखील आम्ही या ठिकाणी मागणी केलेली होती आणि त्या माध्यमातून राज्य सरकारने देखील विचार करून ज्या ज्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी राज्य सरकारनं, तत्कालीन सरकारने, आत्ताच्या सरकारने काम केलेलेच आहे. अनेक आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही तुमच्या समोर आलो आणि त्याला वाचा फोडण्यासाठी पत्रकारांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. म्हणून माझी विनंती आहे की पत्रकारांचा एक प्रतिनिधी त्या लोकसभेमध्ये गेला पाहिजे.
आणि जो की जाण असलेला जे विषय असतील, जे चांगले विषय घेऊन जो तडीस घेण्याच्या संदर्भामध्ये जे काय आम्ही भूमिका घेतलेली आहे या ठिकाणी जे जे काही तसे तर आमचे बरेचसे बांधव पत्रकाराच्या संदर्भामध्ये अनेक संघटना अतिशय चांगल्या पद्धतीने पत्रकाराला न्याय मिळाला पाहिजे म्हणून या ठिकाणी काम करतच असतात, परंतु लोकप्रतिनिधीमधून आपले काय प्रश्न ह्या ठिकाणी सुटले पाहिजेत, केंद्राचे असतील राज्याचे असतील, या माध्यमातून आपला एखादा प्रतिनिधी राहिला पाहिजे. आणि अशा पद्धतीचा एक भूमिका घेऊन म्हणून एक आपल्या पत्रकार बांधवाला मी ह्या लातूर जे काय लोकसभा मतदारसंघ आहे सर्व जिल्ह्यातील म्हणजे म्हणजे लोकसभा मतदारसंघातील सर्व पत्रकार बांधवांना मी प्रथम असं कळकळीचं नम्र विनंती करतो की माझ्यासाठी आपण सर्व पक्षीय नेत्यांना आव्हान करावं आणि एक पत्रकाराचा एक प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी राहिला पाहिजे. अशा पद्धतीने आपण सर्व पत्रकारां बांधवांनी एक भूमिका घ्याल. अनेक अँगलना तुम्ही बघितले, अनेक लोकांना तुम्ही पत्रकारांनी मोठं केलेलं आहे. निवडणूक जवळ आल्याच्या नंतर आपल्या पत्रकार बांधवांना राजकीय असतील, जे जे कोणी असतील, स्वार्थापोटी असतील किंवा अजून राजकीय किंवा सामाजिक परिस्थितीनुसार असेल, पत्रकाराला फक्त ज्या ज्या वेळेस निवडणूक येईल त्या त्यावेळेस एक गोंजारण्याचं काम केलं जातं. पण पाच वर्ष पत्रकाराच्या बाबतीमध्ये जर तुम्ही बघितलं असाल तर अक्षरशः बातमी हीच महत्वाची, बातमी कशी आली पाहिजे हे आणि कशा पद्धतीने राजकीय लोक आजपर्यंत तुम्ही स्टेटमेंट बघितला असाल, अनेक पत्रकारांना अनेक माध्यमातून लोकप्रतिनिधींना अक्षरशः विचित्र शब्दामध्ये बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक आमच्या पत्रकार बांधवांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी न्याय मागण्यासाठी त्याचा विरोध देखील केलेला आहे. अशा ज्या भूमिका आहेत, आपला देखील प्रतिनिधी राहिला पाहिजे, यासाठी सर्व पत्रकार बांधवांनी ह्या ठिकाणी सहकार्य आणि सर्व राजकीय पक्षांना विचारणा करून उमेदवारी मला कशा पद्धतीने देता येईल आपण सर्वांनी सहकार्य करावं असं मी आपल्याला आवाहन करतो. अनेक माध्यमातून आपण पत्रकाराच्या माध्यमातून बघितला तर ह्या मराठा आरक्षणाच्या संदर्भात पहिल्या प्रथम या महाराष्ट्रामधून ह्या लातूर जिल्ह्यामधून सर्व आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून पत्रकाराच्या प्रथम मागणी आपण सर्वांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी केलेली आहे. हे सर्व महाराष्ट्र देखील जाणून अनेक गोष्टी पत्रकार अन्याय अत्याचार होत असताना लातूर ह्या लातूरच्या जिल्ह्याच्या सर्व पत्रकार बांधवांनी आवाज उठवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून माझी विनंती आहे की आपला एखादा लोकप्रतिनिधी लोकसभेत राहिला पाहिजे, या दृष्टीनं आपण सर्वांनी सहकार्य करावं. आपण बघितलं जे जे उमेदवार या ठिकाणी आलेत काय कामं केले त्यांनी, कोणते कामं केले, कोणतेच कामं केलेलं नाही. फक्त जे कोणी ज्याच्या ज्याच्या मर्जीचे जे कोणी ज्यांच्या मर्जीचे मर्जीनुसार जे काय खासदार झाले, त्यांचेच पाय धुणे हा शब्द मी वापरणार नाही, परंतु वापरण्याची वेळ आली, त्यांचेच पाय धुणं करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. पण स्वतंत्र एक मी खासदार आहे, यात लोकांचे काही प्रश्न असतील हे सोडले पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका आज तागायत जे काय राखीव लोकसभा मतदारसंघ झाला तेव्हापासून या लोकप्रतिनिधींनी काहीच काम केलं नाही असं ह्या ठिकाणी सर्वांना दिसून येते. आणि तुम्ही तर पत्रकार आहात, आपल्याला सर्वांना माहीतच आहे. म्हणून या ठिकाणी थोडासा बदल झाला पाहिजे. आणि आज जर तुम्ही बघितला लातूरमध्ये काँग्रेस पक्ष असेल, भारतीय जनता पक्ष असतील, अनेक राष्ट्रीय पक्ष असतील, तुम्ही बघितलं असताल त्यांच्या त्यांच्यामध्ये देखील अक्षरशः त्यांना देखील उमेदवार भेटत नाही. खेदजनक बाब आहे. त्याही पक्षामध्ये बरेचसे निष्ठावंत आयुष्य गेले काम करणारे, परंतु अशा माणसांना कधी म्हणजे उमेदवारी भेटली नाही, ते आलेले नाहीत. परंतु प्रत्येक नॅशनल पक्ष आहे त्यांच्या बूथ सेक्टर पर्यंत, बूथ पर्यंत अक्षरशः त्यांचे कार्यकर्ते असताना देखील त्यांना पैसेवाला उमेदवार लागतो, पैसे खर्च करणारा उमेदवार लागतो. मग सामान्य कार्यकर्त्यांनी काय करायचं? जे काही म्हणजे सोशल वर्क करणारे काम आहेत त्यांनी काय करायचं? त्यांच्या त्यांच्या पक्षामध्ये देखील बरेचसे सक्षम आहेत, परंतु तिथं कुठं तर त्याची त्या ठिकाणी बगल देण्याचं काम हा त्यांच्या त्यांच्या पक्षाचा जरी विषय असला पण हा चर्चेचा विषय आहे म्हणून मी या ठिकाणी बोलू बोलत आहे. म्हणून माझी विनंती आहे की या पक्षाने आज सर्व पक्ष बाजूला सोडून भारतीय जनता पक्ष असेल, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, माननीय एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना असेल, ह्या सर्व पक्षांनी आपण सर्वांनी विचार करून माझ्यासारख्या साध्या कार्यकर्त्याला आपण उमेदवारी द्यावी. आणि मी गेली एकोणीसशे शहाण्णव ला राखीव नव्हता मतदारसंघ, नगरपालिकेमध्ये ज्यावेळेस होतं त्यावेळेस जनरल वार्ड होता, त्या जनरल सर्वसाधारण मतदारसंघामधून अपक्ष एकोणीसशे शहाण्णव ला मला या लातूरच्या मतदारांनी प्रचंड मताने निवडून दिलेला आहे. दोन हजार सहा ला राखीव नगरपालिके महा नगरपालिकेमध्ये मतदारसंघ होता दोन हजार सहाला अपक्षच दोन वेळेस मला अपक्ष निवडून देण्याचं काम. आणि अक्षरशः मी पत्रकारांनी निवडून आल्याच्या नंतर सर्वप्रथम जर आभार जर व्यक्त केला असेल तर पत्रकारांचं केलेलं आहे. कारण तुम्ही लोकांनी खूप माझ्याकडे चहाला म्हणजे लोकांना चहा पाजवायला देखील पैसा नव्हता, लोकांनी मला चहा पाजून स्वतःच्या खर्चानं मला निवडून दिले. या दोन्ही वेळेस ह्या लातूरमध्ये अपक्ष म्हणून नगर परिषदमध्ये मी आरोग्य सभापती राहिलो, मी समाज कल्याण सभापती राहिलो आणि विविध कामाच्या माध्यमातून मी तुमच्या समोर आले. तुम्ही आवाज माझे ज्या ज्या काही विषय असेल ते तुम्ही दाखवण्याचं काम केलं आहे पत्रकार बांधवांनी आणि लोकप्रतिनिधीमधून तुमच्यामुळेच आम्ही या ठिकाणी झालेलो आहेत. मतदार आमचे गोरगरीब, आमच्या अक्षरशः गोरगरीब मतदार कशाची अपेक्षा न करता दोन्ही वेळेस मला अपक्ष निवडून दिलेलं होतं. आणि अशा पद्धतीनं आपण आता पत्रकारितेमध्ये आलो, आपला देखील वृत्तपत्र आहे, तुम्हा सर्वांना माहित आहे. माझी आपल्याला कळकळीची नम्र विनंती आहे राजकीय पक्षाचे की मला उमेदवारी आपण देऊन कोणत्याही म्हणजे राजकीय पक्षाचा न देता एक सर्वपक्षीय म्हणून आपण या ठिकाणी मला लोकसभेचे लातूर लोकसभेसाठी सर्वांनी सहकार्य करावं आणि उमेदवारीसाठी आपण पाठिंबा द्यावा आणि जास्तीत जास्त सर्व पत्रकार बांधवांनी याच्यामध्ये पुढाकार घ्यावा. आणि माझं काही चुकत असेल, ज्या काही गोष्टी जे काही असतील त्या ठिकाणी माझं काम देखील धरून तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. मी रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे, कारण आजपर्यंत तुम्ही मलाच घडवलेलं आहे म्हणून आणि मी तुमच्या समोरचा आहे. म्हणून माझी विनंती आहे की पुन्हा हे पत्रकार परिषद घेण्याच्या माध्यमातून सांगण्याचा उद्देश आहे की लातूर लोकसभा जो काय राखीव जो आहे हे उदासीनता आहे, ह्यांना उमेदवारच भेटत नाही आणि जे देतात ते फक्त मतदारावर लादण्याचा प्रयत्न करतात असं दिसून आलेलं आहे. पुन्हा एकदा आपलं सर्वांचं या ठिकाणी आपण एवढ्या संख्येनं उपस्थित राहिला सर्व मी सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि काही छोटे मोठे काही असतील प्रश्न तर विचारावा असं मी या ठिकाणी विनंती करतो.